स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा रिव्ह्यू. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे रोजचे जे काही अपडेट्स आहेत ते तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. तर प्लीज स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण वेळ पहा आणि कमेंट करायला विसरू नका तुम्ही कोणत्या शहरातून आहात. प्लीज कमेंट करून मला कळवा की तुम्ही नक्की नक्की कोणत्या शहरामधून बोलत आहात. तर तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे देखील मला कमेंटमध्ये मेन्शन करा. तुमच्या आवडीच्या मालिकांचे रिव्ह्यू तुम्हाला ह्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर मग आपण सुरुवात करूया लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, आता काव्याची एक्झाम जवळ आलेली आहे आणि ती आता जीवाला एका हॉटेलमध्ये भेटलेली असते. तर जीवा तिकडे खूप रोमॅन्टिक बोलत असतो. तर आता काव्या त्याला म्हणते की अरे माझी एक्झाम आहे आणि तू मला अशा काही गोष्टी बोलून जातोस ना की त्याच मनामध्ये राहतात आणि मग मला पेपर द्यायला खूप अवघड होतं. तर आता जीवा म्हणतो की मग एक काम करायचं का, आपण आजपासून भेटणं कमी करून टाकू. पण मग लगेच आता काव्य ही जीवाचा हात हातामध्ये घेते आणि म्हणते की प्लीज असं चुकूनही म्हणू नकोस, मला तुला न भेटता मी राहू शकत नाही, असं म्हणतोस कशाला तू. मग आता जीवा म्हणत असतो की आता लवकरच तुम्ही एक कलेक्टरीन बाई होणार आहे आणि त्यामुळेच मी तुमच्यासाठी सरप्राईज आणलेला आहे, असं म्हणून जीवा आता वेटरला आवाज देतो आणि तो वेटर एक फुलांचा बुके घेऊन तिथे येतो आणि तो आता काव्याच्या हातामध्ये देत म्हणतो की कॉंग्रॅच्युलेशन कलेक्टरीन बाई. तेव्हा आता काव्या खूप खुश होते आणि म्हणते की thanks, आता तू मला जर एवढं मोठं सरप्राईज देतोय तर मी तुला ट्रीट करणार, असं म्हणून आता ती म्हणते की सांग तुला काय खायचे, तुझ्या आवडीचं डिनर आज करूयात, असं ती म्हणत असते. मग आता इकडे जीवा म्हणतो की मला तर खायचं आहे तुला. तेव्हा आता काव्या म्हणते की झाली पुन्हा मस्करी सुरू तुझी, तुला ना काही कळतच नाही, मी सिरियसली बोलते आणि तू असं कशाला म्हणतोयस. तर दोघांमध्ये पुन्हा वाद होत असतात आणि मग लगेच काव्या म्हणते की तुला जे विचारले ना ते व्यवस्थित बोलत जा, उगाच मस्करी करत जाऊ नकोस. तर मग त्यांचं असं बोलणं चालू असतानाच आता काव्या खूप खुश होते आणि त्याला ट्रीट द्यायला तयार होते. तर दुसरीकडे आता आरुषी कॉलेजमध्ये गाडी पार्क करत असते, तिथे एक मुलगा येतो आणि तो तिच्या मुद्दाम तिच्या गाडीच्या बाजूला गाडी पार्क करतो आणि ते एकदम एकदम समोरासमोर. त्यामुळे आता आरुषीचा संताप होतो. ती म्हणते की तू आहेस कोण, तू माझ्या गाडीला हात लावायची हिंमत केलीस कशी काय. त्याने ते तिच्या गाडीला हात लावलेला असतो म्हणून तिचा संताप होतो आणि ती लगेच त्याच्याबरोबर भांडायला लागते. तो असतो युगंधर. तो म्हणतो की ही जागा आपल्या बापाची नाही आहे ना. तो सुद्धा आता खूप रूडली बोलत असतो आणि ते काही आरुषीला सहन होत नाही. ती सुद्धा त्याच्यावर आवाज करायला लागते आणि आरुषीच्या आवाजाने तर अख्ख्या कॉलेजमधले मुलं तिथे येऊन गोळा झालेले असतात आणि सर्वजण दोघांचं भांडण पाहत असतात. युगंधर तर खूपच चिडलेला असतो आणि त्यानंतर मग आरुषी जोरात त्याच्या कानाखाली ओढते आणि सर्व मुलं त्याच्यावर हसत असतात. आता युगंधरचा असा अपमान झाल्यामुळे तो चांगलाच लक्षात ठेवतो आरुषीला आणि म्हणतो की बघेल एक दिवस हिला पण मी, असं म्हणून तोही रागाने निघून जातो. तर पुढे आता नंदिनीने हिला पार्थला कॉल केलेला असतो. पार्थने तिला कार्ड दिलेलं असतं आणि म्हणून तिने त्याच्यावर कॉल लावलेला असतो. तर ती म्हणते की तुम्ही कोण बोलत आहात, मला तुमचं कार्ड मिळालं आणि म्हणून मी फोन केला. तर पार्थ म्हणतो की तुम्ही आठवा, तुम्ही काल दिवसभर कोणाकोणाला भेटला होतात. पण नंदिनीला काही आठवतच नसतं. तर ती म्हणते की मला खरंच आठवत नाही आहे, आवाज पण ओळखीचा वाटत नाही आहे, नक्की सांगा ना तुम्ही कोण बोलत आहात. तर पार्थ म्हणतो की अजूनही तुमच्याकडे वेळ आहे, सांगा लवकर तुम्हाला काल कोण कोण भेटलं होतं, ह्याच गोष्टीमध्ये तुमचं उत्तर आहे. मग आता इकडे पार्थची आई पार्थला नाश्ता करण्यासाठी आवाज देते आणि तोच आवाज आता नंदिनी कॅच करते आणि म्हणते की हां चला, म्हणजे आता मला कळालं आहे कथेचा नायक कोण आहे ते. तेव्हा आता पार्थ हसायला लागतो आणि म्हणतो की नाही, अजून ते फिक्स झालेलं नाही आहे, पहिले हे सांगा की काल तुम्हाला कोण भेटलं होतं. मग नंदिनी म्हणते की अच्छा, आत्ता आलं माझ्या लक्षात, काल मीच तुमच्या गाडीमध्ये आली होती ना, तुम्ही मला ड्राईव्ह केलं होतं, अच्छा तुम्ही पार्थ का? तेव्हा पार्थ म्हणतो की माझी ओळख करून देतो, माझं नाव पार्थ देशमुख. मग आता नंदिनी म्हणते की अच्छा, मी सुद्धा विसरली तुम्हाला ओळख करून द्यायला, तर मी आहे नंदिनी देशमुख. असं ते दोघंजण एकमेकांना ओळख करून देतात. तर नंदिनी म्हणते की काल तुम्ही मला भेटला होतात, पण त्याच्यानंतर मी तुम्हाला 2 वेळा भेटली, एकदा तर तुम्ही मला हेल्प केली तेव्हा, आणि त्याच्यानंतर मी आजी बाबा होते तेव्हासुद्धा तुम्हाला भेटली ना. पार्थ म्हणतो हो हो आहे लक्षात. आता पार्थ पूर्णपणे नंदिनीच्या आवाजावर फिदा होतो, तो पूर्णपणे तिच्यामध्ये हरवून गेलेला असतो. तर नंदिनीचा आवाज त्याला खूप आवडतो, तो म्हणतो की तुम्ही खूप छान बोलता. तर नंदिनी म्हणते की मला सुद्धा तुमचं बोलणं खूप आवडलं आहे. तर इकडे आता रम्या वेगळं स्वप्न पाहते. रम्याने लव्ह लेटर लिहिलेलं आहे पार्थसाठी आणि मग तिला असं वाटतंय की आता मी लवकरच पार्थला प्रेमाची कबुली देईल आणि पार्थच्या मनातसुद्धा मीच आहे असं तिला 100% वाटत असतं आणि म्हणून तिने ते लव्ह लेटर मुद्दामून पार्थ जो कॉफी पितो त्या ट्रेमध्ये ठेवलेलं असतं की जेणेकरून तो लगेच पाहिल. पण इकडे आता जी काही विहू आहे ती विहू ते सगळं बघते आणि विहूला आता रम्याचा राग आलेला असतो, कारण रम्या तिला एकदा ओरडलेली असते, म्हणून विहू म्हणते की आता हे तर लव्ह लेटर आहे आणि याच्यामध्ये काहीतरी लिहायचं असेल, मग मी याच्यावर लिहून टाकते लव्ह you to असं. आता विहू पेन घेते आणि ती त्या पार्थच्या नावाखाली लव्ह you to असं लिहून टाकते. त्यामुळे आता इकडे रम्या वाट पाहते की कधी पार्थ ती कॉफी घेईल आणि त्या चिठ्ठीवरती मला रिस्पॉन्स देईल, मला बघायचं आहे, मला आता प्रेम व्यक्त करायची वेळ आलेली आहे, त्यामुळेच आता पार्थ काय म्हणतो याकडे माझं लक्ष आहे असं म्हणून रम्या तिच्या रूममध्ये बसलेली असते. इकडे विहू सगळं उलटं करून ठेवते त्या लव्ह लेटरवरती असं लिहून ठेवते की लव्ह you to. आणि त्यामुळेच आता इकडे पार्थ ऑफिसमध्ये निघून जातो. तर असं बोलणं चालू असतानाच मग विहू तर निघून गेलेली असते, पण आता रम्या पार्थ तिथे नाही आहे, ऑफिसला गेले असं म्हणून आता ती लगेच ते लव्ह लेटर बघण्यासाठी धावतच पळत येते आणि तिथे लव्ह लेटर उघडून बघते तर तिला खूप मोठा आनंद झालेला असतो, कारण त्याच्यावर लव्ह you to लिहिलेलं असतं आणि म्हणूनच असं लिहिल्यामुळे आता ती खूप खुश होते, कारण तिला असं वाटतं की पार्थने मला रिप्लाय दिलेला आहे आणि त्यामुळेच तिला आता असं वाटतं की म्हणजे पार्थ पण माझ्यावर प्रेम करतो. आणि मग आता तिला खूपच आनंद झालेला असतो. तिच्या रूममध्ये जाते, गाणं लावते आणि नाचायलाच लागते. तिला आता असा भास होतो की खरोखर माझ्या रूममध्ये पार्थ आले आणि ते दोघंही कपल डान्स करत आहेत असं ती स्वप्न पाहत असते. आणि बराच वेळ तिचा गाण्यावरती डान्स चालू असतो आणि अचानक तिच्या आईची एंट्री होते रूममध्ये. तिची आई तिला म्हणते, काय गं रम्या, काय झालं, एकटीच नाचत आहेस? तेव्हा रम्याला खूप गिल्टी फील होतं आणि ती गप्प बसते. ती आता तिच्या आईला उत्तरही देत नाही. मग तिची आई म्हणते, का गं मी काय विचारते, तू एकटीच नाचत आहेस, काही झालंय का, एवढी खुश दिसतेस आज? मग आता रम्या म्हणते की नाही गं आई, तसं काही नाही. मग आता रम्याला खुश पाहून तिची आई म्हणते की मला नाही सांगायचं का, बरं नको सांगू, ठीक आहे असं म्हणून आता त्या निघून जातात. तर रम्याकडे स्वतःच्या डोक्याला टपली मारते आणि म्हणते की खरंच मला वाटलं नव्हतं की पार्थ इतक्या लवकर त्याच्या प्रेमाची कबुली देईल. आता इथे रम्याचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे, कारण पार्थने ते लव्ह लेटर लिहिलेलं असतं आणि त्याच्यामुळे तिचा खूप मोठा गैरसमज होतो. त्याने ते पाहिलेलं सुद्धा नसतं, हे सगळं विहूची करामत असते. तर पुढे ते तिला कळणारच आहे. पण इकडे नंदिनी ही गाडीवरून जात असते रस्त्याने, तर तिला लगेच पार्थ दिसतो. ती मागूनच त्याला ओळखते आणि आवाज देऊ लागते. तेव्हा आता ती म्हणते की काल तुम्ही मला एवढी इमर्जन्सी हेल्प केली आणि मला पिकअप केलंच होतं ना, तर आज मी तुम्हाला ड्रॉप करणार, चला बसा गाडीवरती. तेव्हा पार्थ खूप लाजत असतो. तर नंदिनी म्हणते की काल मी लाज न लाजता तुमच्या गाडीमध्ये आली. तर पार्थ म्हणतो तुम्ही आहात डॅशिंग. तर आता मग काल तुम्ही मला ट्रिप देताना ट्रीट तर दिलीच ना, आज माझं काम आहे, त्यामुळे मी काही न ऐकता तुम्हाला घरी सोडणार म्हणजे सोडणार. तेव्हा आता पार्थला तिच्या गाडीवर बसावंच लागतं आणि जाताना तो खूप लाजत असतो, पण वाऱ्याची झुळूक खूप अशी चालू असते आणि ती नंदिनीची ओढणी सारखी ती पार्थच्या चेहऱ्यावरती अशी फिरकत असते आणि त्यामुळे पार्थ काही वेगळंच फील करत असतो. तर एक प्रकारे पार्थ हा नंदिनीच्या प्रेमातच पडले आणि नंदिनीने सुद्धा त्याच्याबरोबर ओळख वाढवलेली आहे. आता खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे प्रेक्षकांनो, कारण इकडे रम्या ही पार्थच्या प्रेमाचे स्वप्न पाहते, तर इकडे पार्थ हा नंदिनीच्या प्रेमात पडले आणि नंदिनीने सुद्धा त्याला ड्रॉप केल्यामुळे ते दोघंजण अजून एकमेकांच्या टचअपमध्ये आलेले आहेत. तर पुढे आरुषीच्या कॉलेजमध्ये काव्या गेलेली असते आणि काव्या आणि युगंधरचं पुन्हा भांडण होतं आणि युगंधरच्या ती जोरात कानाखाली वाजवते. तेव्हा आता आरुषी आणि काव्या दोघींनी युगंधरला मारल्यामुळे आता पुढे नवीनच ट्विस्ट येणार आहे, कारण हा युगंधर हा पार्थ आणि जीवाचा भाऊ आहे हे अजूनही त्यांना माहिती नाही आहे. तर पुढे त्यांना ते माहीत होणारच आहे. खूप जबरदस्त ट्विस्ट आला प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. धन्यवाद.